भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून आमगाव शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात व दिमाखात पार पडले. शहरात सकाळपासून देशभक्तीचे वातावरण पसरले होते. तहसील कार्यालय आमगावच्या प्रांगणात मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी तहसीलदार मोनिका कांबळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. राष्ट्रध्वजाला मानवंदना देत देशभक्तीपर गीतांच्या स्वरांनी परिसर दुमदुमून गेला. पोलीस स्टेशन आमगाव येथे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील व स्थानिक नागरिक उपस्थित होते. नगर परिषद आमगाव येथे नगर परिषदेचे प्रशासकीय अधीक्षक अस्मिता सूर्यवंशी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. याप्रसंगी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मुले आमगाव येथे देवकांत बहेकार यांच्या हस्ते तर मार्तडराव जिल्हा परिषद शाळा मुली आमगाव येथे सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ मालती पोचलवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थिनी देशपर भक्तीपर गीते, भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण भारावून टाकले. संपूर्ण शहरात झालेल्या या कार्यक्रमांना विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, शहरातील शाळांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवर्ग, गणमान्य व्यक्ती, राजकीय पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.